नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा व डामरखेडा पुलाची दुरवस्था. M S R T C अधिकारी व प्रशासन विभागाचे अधिकारी यांनी पाहणी केली. नागरिकांचा संताप. पंधरा दिवसात काम न झाल्यास रास्ता रोको व जन आंदोलनाचा इशारा. डामरखेडा मार्गावरील पूल गेल्या अनेक दिवसांपासून अत्यंत जीर्णावस्थेत असून त्यावर मोठमोठे खड्डे व तडे पडल्याने वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. ॲम्ब्युलन्स, शालेय बसेस तसेच दैनंदिन वाहतूक यामुळे पुलावरून जाणाऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. स्थानिक नागरिकांचा संताप अखेर उफाळून आला असून सामाजिक कार्यकर्ते अभिजित पाटील यांनी प्रशासनाला कठोर इशारा दिला आहे. पंधरा दिवसांच्या आत पुलाची तातडीने दुरुस्ती करण्यात आली नाही तर नागरिकांना सोबत घेऊन मोठे जन आंदोलन उभारले जाईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पूल दुरुस्तीची मागणी केली जात असली तरी संबंधित विभागाकडून केवळ आश्वासनांची खैरात वाटली जाते. दरम्यान पावसाळ्यात पुलांवरील खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून नागरिकांच्या जीविताला थेट धोका निर्माण झाला आहे. नागरिकांनी प्रशासनाला उद्देशून सांगितले की आम्हाला आश्वासन नको, प्रत्यक्ष कृती हवी. पुलाचे काम त्वरित पूर्ण करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू. प्रशासनाने या गंभीर समस्येची तात्काळ दखल घेतली नाही तर येत्या काही दिवसात प्रकाशा डामरखेडा परिसरात मोठ्या आंदोलनाची शक्यता नाकारता येत नाही. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
आम्ही राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न विसरवाडी ते सेंधवा येथील डामरखेडाच्या इथं जो पूल आहे त्याच्यावर उभे आहोत. या परिसरातला सर्व नागरिकांना हा पूल मागच्या पाच सात वर्षापासून एम एस आर डी सीच्या वतीने सुधारण्याचा त्यांनी आश्वासन दिलेलं असताना देखील कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. अनेकांना प्राण गमवावे लागलेले आहेत. जर आज आम्ही प्रांत साहेब इथं आलेले आहेत, एम एस आर डी सीचे अधिकारी इथं आहेत, यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. अतिरिक्त जिल्हाधिकारी ते देखील इथं उपस्थित आहेत. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये आम्ही या पुलावर दुरुस्ती करून नवीन पुलाची लवकरात लवकर पूर्ण करण्याची प्रक्रिया पार पाडणार आहोत. आम्ही पंधरा सप्टेंबर पर्यंतची मुदत दिलेली आहे. पंधरा सप्टेंबर पर्यंत हा पुलाचा अप्रोच रोड आणि पुलावरील व्यवस्था जर नीट नाही झाली तर आम्ही मोठ्या संख्येने या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या रस्त्यासाठी आंदोलन करणार आहोत. याची दखल प्रशासनाने घ्यावी. त्याच्यासोबत आम्ही एम एस आर डी सी वर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आज शहादा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करणार आहोत, कारण की त्यांना वारंवार सांगून देखील कुठल्याही प्रकारची त्यांनी तिथं दखल घेतलेली नाहीये. त्यामुळे भविष्यामध्ये जर जीवितहानी झाली तर सर्वस्वी जबाबदारी एम एस आर डी सीचे अधिकारी आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांची राहील, असं आम्ही आजच्या या आंदोलनाच्या निमित्ताने प्रशासनाला सांगितलेलं आहे. याची दखल प्रशासन घेईल अशी अपेक्षा करूया. किंवा त्यांनी तसं नाही केलं तर पंधरा सप्टेंबरला आम्ही मोठ्या स्वरूपाचं जन आंदोलन या रस्त्यावर करणार. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.